नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. नेहमीची काळ्या मसाल्याची भाजी खाऊन कंटाळा आला होता, म्हणून आज काहीतरी नवीन बनवलं आणि ते म्हणजे हैद्राबादी मलाई अंडा मसाला. हे बनवायलाही अगदी सोपी रेसिपी आणि चवीलाही अप्रतिम लागते. तर त्यासाठी इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे उभे कट करून घेतले. कांदा आपल्याला पातळ कट करून घ्यायचा म्हणजे तो लवकर भाजला जातो. त्याचबरोबर हिरवी मिरची तुमच्या आवडीप्रमाणे जेवढं तिखट हवे तेवढी हिरवी मिरची घ्यायची. 1 इंच अद्रकचा तुकडा घ्यायचा आणि आवडीप्रमाणे लसूण घ्यायचा. हे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा हा मऊ होईपर्यंत आणि थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. अगदी काळा नाही करायचा. जर कांदा काळा झाला तर ग्रेव्ही ही कडवट लागते, म्हणून हा अशाच प्रमाणात लाल आणि मऊ झाला की मग गॅस बंद करायचा आणि आपल्याला वाटण करून घ्यायचं. हे सगळे जिन्नस बिना पाण्याचे वाटायचे, म्हणजे आपला मसाला लगेच परतला जातो. पाणी असेल तर मसाला परतायला वेळ जातो. हैदराबादी रेसिपी म्हटलं की ती हिरवी असायला पाहिजे, म्हणून मी इथं थोडी जास्त कोथिंबीर टाकली आणि हे बघा अशी एकदम फाईन पेस्ट करून घेतली. उकडलेल्या अंड्याला चिरा करून घ्यायचा अशा प्रकारे, म्हणजे अंड्यामध्ये मसाला व्यवस्थित जातो आणि त्याची चव वाढते. असे एक एक करून सगळ्या अंड्यांना काप करून घ्यायचे आणि ते आपल्याला थोडेसे फ्राय करून घ्यायचे, अगदी थोडेसे स्टर फ्राय करायचे. त्यासाठी मी इथे 1 चमचा तेल घेतलं, त्याच्यामध्ये थोडीशी हळद, चवीसाठी कांदा लसूण मसाला तोही चिमूटभर आणि चवीसाठी मीठ टाकलं, थोडंसंच मीठ टाकायचं आणि त्याच्यामध्ये अंडे टाकून परतून घ्यायचे 1 ते 2 मिनिटांसाठी. अगदी जास्त कडक नाही करायचे, फक्त आपल्या सगळ्या अंड्यांना मसाला लागेल एवढा परतून घ्यायचे अशा प्रकारे. इथे बघू शकता सगळ्या अंड्यांना मसाला लागला आहे. आता ही मी एका डिशमध्ये सगळे अंडे काढून घेते आणि ह्याच पॅनमध्ये मी आपली ग्रेव्ही बनवणार आहे, कारण की त्याच्यामध्ये मी ऑलरेडी थोडंसं तेल टाकलं होतं. आणि आता मी 2 चमचे इथे बटर टाकते. बटरने आपल्या रेसिपीचा अजून चांगला स्वाद वाढतो. बटर मेल्ट झालं की मग त्याच्यामध्ये मसाला ॲड करून घ्यायचा आणि तो तेल सोडेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा. त्याच्यामधलं मॉइश्चर सगळं गेलं पाहिजे. हे अशा प्रकारे मसाला आता कोरडा झाला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण बाकी काही मसाले ॲड करू. इथे मी 1 चमचा गरम मसाला टाकला, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ आणि मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तुम्ही इथे अमूल फ्रेश क्रीम पण यूज करू शकता. मी घरच्या साईजची क्रीम यूज केली आहे, साधारणतः 2 चमचे. तुम्हाला अजून क्रीमी टेक्स्चर हवं असेल तर थोडी जास्त क्रीम ॲड केली तरी चालेल. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि जेवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढं पाणी ॲड करा. मी इथं 2 ते 3 स्पूनच पाणी ॲड केलं आहे, कारण की मला जास्त पातळ नको आहे, थोडंसं सरबरीतच हवं आहे म्हणून मी थोडंसं पाणी ॲड केलं.
आणि हे आपल्याला व्यवस्थित उकळवून घ्यायचं आहे. थोडंसं उकळी फुटायला लागली की मग त्याच्यामध्ये कसोरी मेथी कुस्करून घालायची, म्हणजे आपल्या रेसिपीला अजून चांगली चव येईल. आणि मग नंतर स्टर केलेले अंडे ॲड करायचे. अंडे पण त्या मसाल्यामध्ये 2 ते 3 मिनिट शिजवून घ्यायचे, म्हणजे ज्या आपण चिरा मारल्या होत्या त्याच्यामध्ये मसाला जाईल आणि अंड्याची चव अजून वाढेल. तर बघू शकता किती छान दिसते हे. ग्रेव्ही पण अगदी जास्त घट्टही नाही झाली आहे आणि पातळही नाही झाली आहे. अशा प्रकारे Anda masala तयार झाला आहे. तुम्हीही करून बघा आणि सांगा मला ही रेसिपी कशी झाली ती. Thank you.